यूट्यूब चॅनल जे जे सकारात्मक चॅनल आहे, घोजे मामा जोगला देवीकर नाही का, आणि ज्ञानेश्वर मुलं आहेत जवळ एका संस्थान यांचं, महाराज कोणी चालक यांचे नाही का, हे जे मुलं आहे जवळच त्या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था आहे, त्या मुलांना धन्यवाद देतो.
मदन भाऊ इकडे या जोडीदार.
आणि जाताना एक सांगून जाईल गड्या, हे जे मुलं आहेत ना, हे मुलं मोठे साहेब होणार नाही, मोठे साहेब जरी नाही झाले तरी म्हातारपणात आई बापाला जीव लावल्याशिवाय राहणार नाही. हे वारकरी संप्रदायाची फलश्रुती त्या ठिकाणी आहे. तसेच त्या ठिकाणी आमचे बाबा जाताना एक शेवटचा संदेश देऊन जातो. माझं जीवन मी व्यसनमुक्तीसाठी समर्पित केलेलं आहे. एक शेवटचा संदेश देतो. मराठा आरक्षणाची जशी मराठ्यांना गरज आहे ना, तशी व्यसनातून मुक्त होण्याची सुद्धा मराठ्यांना गरज आहे. हा शेवटचा संदेश या ठिकाणी देऊन जातो. महाराज, लय व्यसन झालं आपल्या हिंदू धर्मामध्ये, म्हणून जाताना तुम्हाला सांगतो की हा जो सप्ताह तुम्ही करताना नियम म्हणून सप्ताह करू नका. या सप्त्यात किमान त्या ठिकाणी मी माझ्या आयुष्यात व्यसन करणार नाही एवढा जरी संकल्प केला तरी तुमचा सप्ताह सफल त्या ठिकाणी झाला. एवढा संदेश तुम्हाला देईल. मी तीस वर्षापासून या व्यसनमुक्तीच्या कार्यामध्ये कार्यरत आहे. या जगात दारूला कुठलं औषध नाही, एकच औषध आहे, फक्त मन परिवर्तन, चांगली संगत. आणि तुम्ही सगळं करून जर कंटाळले असेल तर शेलूदला त्या ठिकाणी आणून घालायचा प्रयत्न करा. माझं नवचैतन्य व्यसनमुक्ती केंद्र त्या ठिकाणी आहे. तुम्ही युट्यूबला नवचैतन्य व्यसनमुक्ती केंद्र सर्च केलं, सगळा बायोडाटा तिथं येऊन जातो. जिथे एक लाख रुपये फी भरून जिथं जो आनंद नाही तो आमच्याकडे त्या ठिकाणी आहे. पण औषध नाही, मनानं सोडण्याचा प्रयत्न करा. वारकरी संप्रदाय असेल, कुठलाही संप्रदाय असेल, त्यामध्ये सहभागी व्हा. हे सगळ्यात मोठं दारूला औषध त्या ठिकाणी आहे. एवढा संदेश या ठिकाणी देतो. आणि ही सगळी जी मंडळी आहे, सर्वांनी आम्हाला बोलवलं, फोन केले, सर्वांना धन्यवाद देतो. माझ्यासोबत आले पांडुरंग भैया, चंदू भैया, त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.